जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील कापसाचे बाजारभाव दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला गुजरात अहमदाबाद दाकुंदा येथील पाहूयात. आवक आहे चाळीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे. गुजरात अहमदाबाद ढोलका येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चाळीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे एक पॉईंट सातशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे वीस रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकोणीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे पाच रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार शंभर रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. भावनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बत्तीस पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे चाळीस रुपये. भावनगर बोथड हळद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सातशे त्रेपन्न पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे पासष्ट रुपये. गुजरात भावनगर महुआ स्टेशन येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे नव्वद रुपये. भावनगर पालिताना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे पन्नास टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे वीस रुपये. जामनगर भवद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे पन्नास रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेहतीस पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे दहा रुपये. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे सतरा पॉईंट दोनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे सत्तर रुपये. जुनागड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे वीस रुपये. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बावन्न पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे नव्वद रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.